आता राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात. राज्यामधील राज्यमंत्री यांच्यात नाराजी आहे अशी माहिती सध्या समोर येते. कॅबिनेट मंत्री यांनी राज्यमंत्री यांना अधिकारांचं वाटप केलं नसल्यामुळे सध्या नाराजीचं वातावरण आहे. सर्व राज्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एकत्रित भेट घेणार आहेत. फडणवीस यांनी स्वतः गृह मंत्रालयाचे अधिकार राज्यमंत्र्यांना दिले, पण इतर कॅबिनेट मंत्री यांनी अद्याप राज्यमंत्र्यांना अधिकार दिलेले नाहीत आणि त्याचमुळे मुख्यमंत्री यांनीच आता यामध्ये लक्ष घालावं या मागणीसाठी राज्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सागर कुलकर्णी या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. सागर, राज्यातील राज्यमंत्र्यांमध्ये नाराजीचं जे कारण आहे ते नेमकं काय आहे आणि या सगळ्या मुद्द्यांच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ते कधीपर्यंत भेट घेऊ शकतील?
अ, राज्यमंत्र्यांची मुळात मागणी आहे की जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांनी काही विशेष अ, अधिकाऱ्यांचं वाटप जे आहे ते के- द्यायला हवंय. जवळपास राज्यमंत्र्यांना अ, किंवा कॅबिनेट एक्सपान्शन होऊन तीन महिने पूर्ण होत आहेत, पण तरी देखील महाराष्ट्रामध्ये अ, कॅबिनेट मंत्र्यांनी सर्वाधिकार स्वतःकडे ठेवलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृह विभागाचे त्यांच्या अ, राज्यमंत्र्यांना अ, अधिकार दिले गेलेले आहेत. इतर कॅबिनेट मंत्र्यांनी मात्र अद्याप कोणतीही भूमिका घेतली नाही आहे. याच्यामध्ये अ, स्वतः अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, त्यांच्याकडे जी खाती आहेत त्याच्याकडचे अ, राज्यमंत्र्यांना अधिकार नाही आहेत. अ, उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, त्यांचे देखील खात्याचे अधिकार देण्यात आलेले नाही आहेत. तसंच इतर काही महत्त्वाचे जे कॅबिनेट मंत्री आहेत की ज्यांना राज्यमंत्री आहेत सुद्धा त्यांच्याकडे अधिकार देण्यात आले नाही आहेत. यावरूनच मुळात राज राज्यमंत्र्यांची अ, नाराजी आहे. अ, विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये कामकाजामध्ये अ, अधिकार देण्यात आले होते, ते फक्त कामकाजापुरते देण्यात आले होते. मात्र प्रशासकीय अधिकार हे देण्यात यावे या मागणीसाठी राज्यमंत्री हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येते. अर्थात या भेटीनंतर थेट आता राज्याचेच मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप अ, स्वतः करत ते इतर मंत्र्यांच्या संदर्भात काही ऑर्डर काढतायत का, अ, अ, राज्यमंत्र्यांना अधिकार देतायत का याकडे लक्ष आहे. तुर्तास तरी अ, राज्यमंत्र्यांमध्ये नाराजी आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे कॅबिनेट मंत्र्यांनी सर्वाधिकार स्वतःकडे ठेवलेले आहेत, प्रशासकीय अधिकाऱ्यांचे अ, सर्वाधिकार आहेत. आपणास माहित आहे की अ, एप्रिल महिन्यामध्ये साधारणतः या महिन्याच्या अखेरीला सर्व प्रशासकीय बदल्यांचे अ, होतात, अ, जे रेग्युलर बदल्या असतात त्याच्या होतात, इतर कामकाज म-, महत्त्वाचं होतं, तरी देखील राज्यमंत्र्यांनाच अधिकार नसल्यामुळे राज्यमंत्र्यांची नाराजी वाढताना दिसून येते.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.